जय जवान जय किसान मित्रांनो. मित्रांनो, आपण आज बोलणार आहे की अभ्यास कसा करावा या विषयावर. भरपूर मुलं आहे की भरतीची तयारी करतात आणि फक्त आणि फक्त भरती करत राहतात, स्टेटस ठेवतात, मला हे बनायचं, वनरक्षक व्हायचं, पोलीस व्हायचं, आर्मी व्हायचं, SSC GDमध्ये जायचं, परंतु अभ्यासाकडे कधीच लक्ष देत नाही. थोडीफार ग्राउंड करतात, बॉडी दाखवतात, बस. मित्रांनो, हे चुकीचं आहे. तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, तेव्हाच तुम्ही भरती होणार आहे. अभ्यासाला पर्याय नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे अभ्यासाविषयी आणि अभ्यास त्या प्रकारे तुम्ही अभ्यास करून 100% सक्सेस होऊ शकता. तर चला सुरुवात करूया. पहिलं तर तुम्ही तुमच्या भरती तुम्ही कोणत्या भरतीची तयारी करताय व त्यासाठी तुम्हाला कसा अभ्यास लागणार आहे, त्याचा सिलेबस काय आहे हे समजून घ्या. त्याचे मागील वर्षाचे आलेले प्रश्नपत्रिका बघा, त्याच्यामध्ये जे प्रश्न आहे त्याला ॲनालायसिस करा आणि नंतर अभ्यासाला सुरुवात करा. मित्रांनो, अभ्यास करताना कधीही कॉन्फिडन्स हरवायचा नाही. जसं की आपण काय करतो, नर्वस होऊन जातो कधी कधी अभ्यास करताना, विचार करतो यार इतका अभ्यास करून आपण होणार आहे का, इतकं कॉम्पिटिशन आहे, हे ते. कधीच नाराज व्हायचं नाही, फक्त निरंतरतेनं फळाची अपेक्षा न करता अभ्यास करत राहायचा. जसं की मी बघा, मी लगातार 3 वर्ष अभ्यास करत होतो, परंतु फळ भेटत नव्हतं. कधी कधी 1 मार्कांना 2 मार्कांना भरपूर मी माझ्या जीवनामध्ये मारलेल्या भरत्याविषयी मी पूर्ण एक व्हिडिओ बनवीन तुमच्यासाठी की संघर्ष टायमात तुम्ही एकटा असता, सक्सेस झाल्यानंतर तुमच्यासोबत सगळे लोक राहतील. ठीक आहे, तर चला अभ्यासाचं तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो की मित्रांनो, अभ्यास हा असा करायचा की आपल्याला कळायला बी नाही पाहिजेत आणि आपला टाईम पण निघून गेला पाहिजेत. जसं की जेव्हाही तुम्ही सकाळी उठसाल तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे टेस्ट घ्यायची. ज्या बी मागाच्या वर्षीचे झालेले पेपर आहे त्यांची टेस्ट सिरीज अवेलेबल करून घ्या. सोपी गोष्ट आहे, एक टेक्स्टबुक ॲप आहे, टेक्स्टबुक ॲपमध्ये जा आणि तिथून तुम्ही ज्या भरतीची तयारी करताय त्या भरतीला निवडा आणि त्याच्यातून टेस्ट सिरीज घेऊन घ्या, विकत घ्या. कारण की थोडेफार पैसे जाऊ द्या मित्रांनो, भरती होण्यासाठी म्हणतात ना इन्व्हेस्टमेंट करणं पडत असती, त्यानंतर आपल्याला रिटर्न मिळत असतं. तर तुम्ही थोडेफार पैसे बुक्ससाठी किंवा कशासाठी पण देऊ शकता. जसं की हे बघा, मी पण सध्या इकडे अभ्यास करतो आणि मी पण अभ्यास करतो. तर मित्रांनो, नोकरी लागल्यानंतर सुद्धा माणसाला मतलब म्हणतात ना, माणूस कशानं पण माणसाला शांती मिळत नाही. माणसाला असं वाटतं की अजून मी तरक्की करावं, अजून वरती जावं. आता सध्या मी MPSCची तयारी करतोय महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, टेस्ट सिरीज घ्या. टेस्ट दररोज झालेल्या मागील वर्षाची प्रश्नपत्रिका दररोज सोडवायची सकाळी आणि तिला टायमिंग लावून सोडवायचा. कधीच असं करायचं नाही की बिगर टायमिंगची तुम्ही टेस्ट सोडवाले. त्यांना काय होतं मित्रांनो, तुम्हाला एक बुरी आदत लागून जाते की तुम्ही एका प्रश्नाला 10 मिनिटं 20 मिनिटं देऊन टाकता, त्यानंतर बोर होऊन जाता आणि तुम्हाला हीच आदत आहे ना परीक्षा सेंटर पेपराला गेल्यानंतर पण लागून जाते.
त्यामुळे टायमिंगच्या आत टायमिंग कव्हर करून प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर एक प्रश्नपत्रिका सोडवली, त्यानंतर मॅथ घ्या. मॅथचे जसं की एक चॅप्टर वाचताय तुम्ही, त्या चॅप्टरचे 100, 200 तुम्हाला जितके प्रश्न होईल तितके प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला ते नाहीसं वाटायला लागेल. जसं की लसावी मसावी घेतलं, लसावी मसावीच्या प्रत्येक टाईपवर 100-100 प्रश्न जर सोडवले तुम्हाला, तर तुम्हाला लसावी मसावी चॅप्टर कधीच ध्यानातून जाणार नाही. ध्यानात ठेवा मित्रांनो, आपण जी गोष्ट 1000 वेळेस करतो ना, ती गोष्ट कधीच विसरत नाही. जसं की तुम्ही आता शिकलेले आहे की चमच्याला चमचा म्हणते, कुकरला कुकर म्हणते, ही गोष्टी कधीच विसरणार नाही. तुमच्या पुढे फक्त ती गोष्ट आल्यावर तुमच्या लक्षात राहील, कारण की काहून तुम्ही त्याला खूप वेळेस बघितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर चॅप्टर गणिताचं झालं की एक चॅप्टर घेतलं तर ते पूर्ण झाल्याशिवाय पुढे जायचं नाही आणि चॅप्टर कधीच मधात उघडायचं नाही. पूर्ण ते पूर्ण पुस्तक आहे, पुस्तकाच्याच क्रमानं चालायचं. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर चॅप्टरना चालायचं. काहून मित्रांनो, मागालच्या चॅप्टरचा सार पुढच्या चॅप्टरमध्ये असतो. तुम्ही जर मधातच शिकायला लागलं तर तुम्हाला कळणार नाही. काही गोष्टी असतात ज्या मागालच्या पुढे असतात. जसं की संख्या पद्धती आहे, संख्या पद्धतीवरले 1000 प्रश्न सोडून टाकायचे लगभग 2 ते 3 दिवस. मित्रांनो दिवस जाऊ द्या, तुम्ही एका चॅप्टरसाठी 10-10 दिवस बिन घातले तर तुमच्यासाठी भरपूर दिवस आहे तुमच्याकडे. ठीक आहे. त्यानंतर मॅथ झालं, त्यानंतर GK, GS हे गोष्टी अशा गोष्टी आहे की ज्या टायमाला तुम्ही बोर होसान त्या टायमाला हे GK GS कधीच वाचायचं नाही, त्या टायमाला मॅथच वाचायचं. ठीक आहे. त्यानंतर आली बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता हाताचे प्रश्न आहे, परंतु आपल्याला काय वाटतं मला बुद्धिमत्ता येते आणि तिथे तुमचा टाइम मॅनेज होत नाही. टाइम मॅनेज होऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करा आणि ज्या गोष्टी शॉर्टकट आहे ना त्या पूर्णच्या पूर्ण पाठ करायला शिका मित्रांनो, कारण की ते तुम्हाला आठवायचं काम पडलं पाहिजे नाही. ठीक आहे. आणि टार्गेट लावून काम करायचं मित्रांनो. जसं तुमचं आजचं टार्गेट आहे की मी 1000 प्रश्न जीकेचे वाचणार तर वाचणार, तर काही पण झालं, तुम्हाला जर रात्री 2 पण वाजले तरी पण तुम्ही ते 1000 प्रश्नाचं टार्गेट पूर्ण केल्याशिवाय सोडायचं नाही. आणि तुमच्या दिवसामध्ये जर तुमच्या दररोजच्या रुटीनमध्ये एक दिवस जरी गॅप पडला ना, दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं वाटतं यार आता काल गॅप पडला, आज पण गॅप पडावं, त्यामुळे गॅप पडायचा नाही. आणि मित्रांनो दिवसभरात तुम्हाला कळणार आहे, तुम्ही जर टेस्ट सोडवसाल ना, सगळ्यात जास्त टेस्ट सोडवा. एकदा अभ्यास कंप्लीट करून घ्या सर्व सिलेबस, त्यानंतर टेस्ट सोडवा. दररोजच्या तुम्ही जर 5-5 टेस्ट सोडवल्या ना, तुम्हाला कळणार नाही, तुमचे 6-6 घंटे अभ्यास होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो. आणि टेस्टमध्ये केव्हा आपण टेस्ट सिरीजवर जी टेस्ट सोडवसाल तिथं सर्व ॲनालायसिस करा. जसं की तुम्ही जर बघितलं नाही कोणता प्रश्न माझा चुकला तर तुम्ही पुढं पण चुकीचंच लिहिसाल. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर काय वाचायचं हे समजून घ्या. जसं की भरपूर विद्यार्थी पुस्तकं दिलेली असतात, पुस्तकामध्ये भरपूर काही कहाणी दिलेली असतात, ते सर्व वाचतात. तसं नाही आहे मित्रांनो. काय वाचणं आहे काय सोडणं आहे हे माणसाला कळायला पाहिजे, तेव्हा माणूस सक्सेस होतात. म्हणतात ना smart work and hard work, या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. काही काही मुलं स्मार्ट वर्क करून पुढे जातात आणि काही हार्डवर्क करून सुद्धा मागे राहतात. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ज्या गोष्टींना कम्फर्ट महसूस होईल, म्हणजे तुम्हाला चांगलं वाटेल की नाही मला ह्या टायमालाच अभ्यास करायचा आहे, त्याच टायमाला अभ्यास करा. असं नाही आहे की सर्व मुलं करतात म्हणून मी करतोय.
आणि ध्यानात ठेवा, सकाळचा आणि संध्याकाळचा जेव्हा सूर्य उगवतो आणि जेव्हा सूर्य माळवतो त्या टायमाचा अभ्यास करण्यासाठी बेस्ट वेळ असतो. ठीक आहे, जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा तुम्ही आराम केला तरी चालतो लायब्ररीमध्ये. मित्रांनो, मी जेवढा अभ्यास केलेला आहे त्यानुसार मला नोकरी खूप छोटी मिळालेली आहे. माणसाचा अभ्यास हा असा नाही आहे, माणसाच्या जीवनात, व्यावहारिक जीवनातसुद्धा कामी पडतो. आणि तुम्हाला अभ्यासाविषयी जर काही क्वेरी असेल तर ते विचारा, मला जरूर विचारा. मी तुम्हाला काही नोट्स वगैरे अवेलेबल करून देणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं स्वप्न भरती व्हायचं असेल तर तयारीही तशी करा, मधात तयारी सोडू नका. भरती काय नाही मित्रांनो, एका दिवसात माणूस भरती होऊन जातं, नोकरीलाही लागतं. परंतु ते म्हणतात ना, माणसाला काही पण मिळालं ना तितकंच कमी असतं. ज्या दिवशी तुम्ही नोकरीला लागसान त्या दिवशी विचार करता, यार मी इकडे आलो, माझा परिवार घरी आहे, ठीक आहे. परंतु बेरोजगारी एवढी वाढली आहे की नोकरीची खूप गरज आहे. ठीक आहे मित्रांनो. आणि तुमचं स्वप्न आहे भरती व्हायचं तर चॅनलला फॉलो करून घ्या. तुम्हाला असंच मी मोटिवेशन, माझं काही मित्रांनो काही दुसरं ध्येय नाही आहे, बस प्रत्येक विद्यार्थ्याला संघर्षाच्या टायमामध्ये ज्या गोष्टीची गरज असते ती मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आणि एक मोटिवेशन असतं मित्रांनो, मोटिवेशनना माणूस हा खूप मतलब ते म्हणतात ना पुश करणं हे मोटिवेशनचं काम असतं.